लागते. पैलवान Vijay Surude हात वरती करा. महाराष्ट्र पोलीस दलाचा पैलवान मंडळी, त्याचे वडील देखील चांगले पैलवान कॅप्टन रामदास सुरुडे यांचा चिरंजीव या नाशिक जिल्ह्याचा एक अस्सल हिरा आहे. आंतरराष्ट्रीय कुस्तीगीर पुण्याला सराव करतो. एकोणीसशे नव्याण्णवच्या अजून काकासाहेब परांडा पट्टा आहे आणि छत्रपती पुरस्काराचे मानकरी गोविंदाच्या पवारांचा पट्टा आहे. आणि समोर प्रणित भोसले हात वरती कर.
अमोल सर,
विठ्ठल आखाडा पंढरपूर, सरकोली गावचे लोकनेते स्वर्गीय आमदार भारत नाना भालके यांच्या गावचा भारत नाना भालके यांचा पट्टा अशी कुस्ती आखाड्यावरती लागते.
फिटनेस शिवभाऊ राजपूत यांनी मध्ये शिवभाऊ राजपूत.
आणि निळ्या रांगेचा पैलवान विठ्ठल आखाडा पंढरपूर, सरकोली गावचे सुपुत्र स्वर्गीय भारत नाना भालके यांचा पट्टा आहे. अशी कुस्ती आखाड्यावरती लागते मंडळी. पंच्याहत्तर हजार रुपये इनामाला.
डॉक्टर भूषण महाजन सरांचे निलेश पाटील.
आणि हा एकच चाले आणि एकच पंच.
कुस्ती एकच चालेल मैदानावर, ही कुस्ती एकच चालेल.
आखाडा पंढरपूर तो प्रणित भोसले निळ्या लांगेचा खणखणीत दंड ठोपटला आणि लाल लांगेचा या नाशिक जिल्ह्याची शान आणि अभिमान असलेला पैलवान महाराष्ट्र चॅम्पियन Vijay Surude महाराष्ट्र पोलीस दलामध्ये कार्यरत आहे. अरे कार्तिक गौड्या अवघा एकोणीस वर्षाचा या नाशिक जिल्ह्याला पडलेलं सुंदर स्वप्न, बलदंड ताकदीचा पैलवान आणि राष्ट्रीय पदकाचा मानकरी आहे तो.
या ठिकाणी आमचे छोटे बंधू प्रणीत उद्योजक, युवा उद्योजक प्रणीत साऊंड अँड लाईट यांचंही या ठिकाणी मोलाचं सहकार्य लाभले.
बस हो हो छडीटांग बापरे भाऊ, थांबणं त्याच्या रक्तात नाही. आज ओडीसीवाले थांबा जरा, थांबणं त्याच्या रक्तामध्ये ना असा Vijay Surude कुठल्या क्षणी कुठल्या डावाचा चॅनल लावू शकतो. छडी टांग लावण्याचा प्रयत्न आहे समोर. बाप रे बाप, ते जागेला चड्डी धरायची नाही.
चड्डी मत पकड, चड्डी मत पकड, इसको पकडने का नाही.
साधू संतांचा महाराष्ट्र. हो बाप रे बाप, पंचाहत्तर अंतिम. दोन्ही भुजा टेकल्याशिवाय कुस्ती दिली जाणार नाही. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये एकोणीसशे नव्याण्णवच्या आजपीर काकासाहेब पर्यंत बट्टा महाराष्ट्र चॅम्पियन Vijay Surude विजय झाला. टाळ्या वाजवा सर्वांनी जोरदार. हो ऐका, दोन्ही विनयशील पैलवान आहेत, दोन्ही विनयशील पोरं Vijay Surudeनं परत
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
जय जय. आणि विनयशील आणि नम्रता पैलवानाच्या गळ्यातला दागिना असतो. Vijay Surude pailwanना पुन्हा लढायला सुरुवात केलेली आहे. दोघांसाठी जोरदार टाळ्या वाजवा दोघांसाठी. शबास. एकेरी बडा लागण्याचा प्रयत्न होता प्रणित भोसले पैलवानचा. ओ विठ्ठला खडा पंढरपूर, जेव्हा नवते चराचर तेव्हा होते पंढरपूर. हो हो, थांबणं त्याच्या हातात नाही हो. Vijay Surude त्याचं नाव आहे. न थांबता कुस्ती करणारा पैलवान, रोज कुस्ती आहेत पैलवान Vijay Surudeच्या. या नाशिक जिल्ह्याचा एक अस्सल हिरा Vijay Surude pailwanना कब्जा घेतलेला मंडळी. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, जेव्हा नव्हती गोदागंगा तेव्हा होते चंद्रभागा. मुक्ती लोक एक नगर त्याचं नाव पंढरपुराचा पंढरपूरचा पैलवान आहे खाली आणि कब्जा घेतलेला नाशिक जिल्ह्याचा पैलवान. असा साधू संतांचा महाराष्ट्र, शूरांचा वीरांचा महाराष्ट्र. Vijay Surudeच्या थांबणार नाही, थांबेल तो विजय नाही, त्याच्या नावातच विजय आहे.
सद्दामबाई शेख, मुन्नाबाई शेख
ओहो, एकच्या उचलल्याचा मनसुबा आहे तिथं.
या ठिकाणी आपले सरचे स्वागत आहे.
ओहो, एकच्या उचलतोय पैलवान Vijay Surude.
आमचे मित्र सद्दामबाई शेख, मुन्नाबाई शेख यांचे या ठिकाणी सरचे स्वागत आहे.
काय कुस्ती सुरू आहे हो, कुंभाराच्या चक्रासारखी गर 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 फिरणारी कुस्ती, अतिशय तगडी कुस्ती. या स्पर्धेचे आयोजक हेमंत दादा घुगे, वैभव दादा नांगरे, नितीन अण्णा उगले, राजूभाऊ पिरे आणि सागर भाऊ गामणे. पैसे फिटले आपले अशा तगड्या कुस्त्याने आपलं कुस्ती मैदान. बाप रे बाप, पंचमंडळी फिरते राहायचे. एकच्या उचलण्याचा प्रयत्न आहे समोर Vijay Surudeचा. ते जाणलेला आहे पैलवान प्रणित भोसलेनं. मोडून गेला संसार जरी मोडला नाही करा, पाठीवरती हात ठेवणे त्या Vijay Surudeला फक्त लढ म्हणावं. हार जितीची पर्वा न करता लढणारा पैलवान म्हणून त्याची संपूर्ण महाराष्ट्रभर ओळख आहे. असा महाराष्ट्र पोलीस दलाचा पैलवान आणि नाशिक जिल्ह्याचं वैभव, या नाशिक जिल्ह्याचा एक अक्षर हिरा Vijay Surude आखाड्यावरती लढतोय मंडळी. महाराष्ट्र पोलीस दलामध्ये कार्यरत आहे. सदर रक्षण आहे, खडं निगराण आहे. लय मोठं कार्य महाराष्ट्र पोलीस दलाचं या महाराष्ट्रासाठी. त्याचे वडील चांगले पैलवान, हापूस आंबा हापूस आंबा देत असतात मंडळी, लिंबोडा येत नाही.
पुढची कुस्ती पुकारून द्या, पुढची कुस्ती. आणि
बाळू बोडके दुसरा पुकार, सागर चौगुले दुसरा पुकार.
पुढच्या कुस्तीला
आखाड्यावरती या चला.
वसंत आव्हाड, पत्रकार वसंत आव्हाड, तुम्ही कुस्ती लावायला मध्ये.
शबास, कोपराचा घुटना मानेवरती ठेवलाय आणि Vijay Surude आक्रमक होतोय आखाड्यावरती. एकलंगी बसवलेली आहे तिथं.
आंतरराष्ट्रीय कुस्ती सराव करतो. त्या कुस्ती संकुला या नाशिक जिल्ह्याचा अभिमान असलेला पैलवान दोन हजार एकोणीसचा महाराष्ट्र केसरी पैलवान हर्षवर्धन सदगीर सराव करतो.
गोकुळाप्पा कुठे? गोकुळाप्पा
त्या कुस्ती संकुला सराव करणारा पैलवान Vijay Surude आहे. एकोणीसशे नव्याण्णवच्या आजवी काकासाहेब पवारांचा पट्टा आणि या बाजूनं Vijay सुरुडेनं कब्जा घेतलेला आहे आणि आखाड्यावरती आला नाशिक जिल्ह्याचे मुलुख मैदानी तो पैलवान बाळू बोडके. वाजवा की टाळ्या जोरदार सर्वांनी. बस वा, मूर्त लहान आणि कीर्त महान असा
दाजी कांगणे, गणेश दाजी कांगणे यांनी इकडं स्टेजवर यायचंय.
नाशिक जिल्ह्यातील कोहिनूर हिरा पैलवान बाळू बोडके आखाड्यावरती नाचा लागला मंडळी.
गणेश दाजी कांगणे
या बाजूनं एका रिक्षा चालकाच्या मुलानं संपूर्ण महाराष्ट्र गाजवला मंडळी.
या पुढच्या कुस्तीला अरुण आप्पा साईड पंच म्हणून मध्ये या.
त्र्यंबकेश्वर जवळ गहुंजे नावाचं छोटंसं गाव या बाळू बोडके पैलवानचं, असा बाळू बोडके आखाड्यावरती आलेला आहे.
अरुण आप्पा चव्हाण या कुस्तीला टाइम देऊन टाक वैभव.
आणि समोर एकलंगी बसवलेली आहे सागर चौगुले गंगावेस तालीम कोल्हापूर पैलवान आखाड्यावरती येतोय. टाळ्या वाजवा की जरा एकदा जोरदार सर्वांनी. शाहू गंगावेस तालीम कोल्हापूर महाराज चॅम्पियन सागर चौगुले आखाड्यावरती आला. वा, अतिशय जबऱ्या कुस्त्या आणि एकलंगी बसवलेला Vijay Surude आक्रमक होतोय तिथे समोर.
या पुढच्या कुस्तीला नितीन निगळ, संतोष भाऊ पालखेडे, गोरखशेठ गाठोळ, त्याच्यानंतर मिलिंद भाऊ नागरे,
एक लाख अकरा हजार रुपयाची कुस्ती या नाशिक जिल्ह्याची मोठी मैदानी तो महाराष्ट्र चॅम्पियन ट्रिपल तर महाराष्ट्र केसरी कुमार भारत केसरी असा पैलवान बाळू बोडके आणि त्याच्यासोबत महाराष्ट्र चॅम्पियन सागर चौगुले गंगावेस तालीम कोल्हापूर अशी लढत आहे.
विश्वास आप्पा नागरे, गोकुळ आप्पा घुगे, विलास नाना नागरे, जयवंत गांगणे, बापू तुम्ही पण या. एक कुस्ती लावा. रामदास तुम्ही पण या. या कुस्ती ही पुढची कुस्ती लावण्याकरता रामदास भाऊ मेदगे,
आणि Vijay Surude पैलवानना कब्जा घेतलेला आहे.
युवराज शेठ मालुंजकर तुम्ही पण यामध्ये.
बहुत कमाओ हिरे मोती लेकिन कफन को जेब नहीं होते बाबांनो.
सचिन गाठोळ, सचिन गाठोळ तुम्ही पण यामध्ये. प्रकाश गोसावी,
येताना काय आणलं नाही, जाताना काय न्यायचं नाही. जबरदस्त बघा मिठी मारली. Vijay Surude आक्रमक होतोय.
कैलास धात्रक, कैलास भाऊ धात्रक यांनी पण यावं.
वाहेगुरु, बाप रे बाप. परंतु हम भी कुछ कम नाही म्हणून समोर pranit bhosle विठ्ठल आखाडा पंढरपूर स्वर्गीय लोकनेते आमदार भारतनाना भालकेंचा पठ्ठा येतो.
ऍक्शन मध्ये पैलवान रतन सांगळे, आमचे मार्गदर्शक रतन सांगळे यांनी पण या.
एक तगडी कुस्ती सुरू आहे समोर. दोघांनाही सद्गुरू लाभलेल्या आहेत या.
ही पुढची कुस्ती लावून घेऊ, टायमाचं बंधन आहे.
हा तिकडे सलामी देऊन घ्या.
नऊ वाजून तीस मिनिटं झाले, साडे नऊ वाजले.
पाहुण्यांच्या शुभ हस्ते एक कुस्ती या नाशिक जिल्ह्याचे मुलुख मैदानी तोप या कुस्तीचा तरील एक कोहिनूर हिरा महाराष्ट्र चॅम्पियन बाळू बुडके आणि महाराष्ट्र चॅम्पियन सागर चौगले तालीम कोल्हापूर अशी लढत नंबर दोन ला. नंबर एक ला लढणारे पैलवान महान भारत केसरी माऊली जमदाडे आणि उपमहाराष्ट्र केसरी पैलवान योगेश पवार आपल्याला पहिला पुकार आहे. शबास
ज्ञानेश्वर मध्ये या तुम्ही, ज्ञानेश्वर वेळी वैभव दादा ढिकले आपण आहे मध्ये या. वैभव दादा ढिकले
वैभव दादा काय बरोबर सोडवली का?
मध्ये या, मध्ये या. अरे मध्ये ये,
आणि pranit bhosle आणि वैभव सुरुडे दोघे अतिशय चांगले लढले.
मध्ये ये.
दरम्यान कुस्ती बरोबरी दोघांसाठी दोघं टाळ्या वाजतो. सलामी लढल्यापासून वादळी.